लग्न करायचं का बाबू? या मामाला लय लग्न जमवा येतं. लग्न जमून वाघरुतून
तिकडच्या लोकांची संस्कृती असते, पाणी नाही व हे म्हणजे चहा नाही केला म्हणजे जेवण नाही केलं तर चहा तर पाजतो कसा बी असो, ओळख असो.
जमलं का नाही मग पोरगे बघायला घेतात ते? जमलं का नाही? काय झालं?
अरे कायच बाई तिथं गेलो जा ह्याला एक जणाला विचारलं कसं तोंड करून त्यांनी सांगितलं तिथे जावा मला.
हा हा, काय विचारलं?
आणि एक जण म्हणतोय काय पुरीसाठी आलो नाही म्हणलं काम आहे. आणि गावात गेलो, मंदिरापाशी मारुतीचं मंदिर आहे वाटतंय, हा हा तिथे गेलो, गली गलीत गली गलीत ह्याचं त्याचं घर विचारलं तर दोघं तिघ जण होते म्हातारे माणसं. एक जण म्हणला इथं जाऊन त्या बाईचा नवरा आला, तो बी असा म्हणजे एकदम टुम्या होता.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तो आला यायचा उठला आणि एखादा आम्ही पुढं करतोय, तो मागून जांभलत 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 आलाय पाठीमागं हात ठेवून आणि कुठून आले म्हणतोय डायरेक्टच बेलखंड पाठवून.
तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा.
ते म्हणतो आम्ही काय तुम्हाला तर बघितलंच नव्हतं का. बरं म्हणलं ठीक आहे. त्या मग आबा म्हणले माहीत म्हणलं तर आबा म्हणलं तुम्ही बसा. आता तो म्हणला बायको तर गेली म्हणला शेतात. मग आबा म्हणले मायला आता तर लई ताप झाला शेतात गेली म्हणल्यावर आता काय तर. बरं फोन नंबर, तो माणूस म्हणतोय आमच्याकडे मोबाईलच नाही, तो फोन कुठून आणायचा. मग एक मंदिरात गेलो मी, मंदिरात गेलो म्हणले ते म्हणले तुम्ही कोण पाहुणे. आता मला ते काय सांगता ना त्या बाईचे, फक्त मला आम्ही बेलखणी पाठवतो. बरं मग बेलखणी पाठवतो मग नेमकं कोण? आबा म्हणले तो म्हणतोय त्या मामाला तुम्ही कधी बघितलंच नाही, ते मामा कसं काय.
ते बघितलं ते म्हणजे नाहीच.
मजा आली का नाही?
बरंच मामा केलं आणि इथून तिथून विचार विचार तिथून ते म्हणला ह्या रानात ते तुमचे ते डोंगरी आपलं वैद्यकीय का स्टँड, तिथून कुठलं तरी ते गाव आहे दसखेड का काय, त्या रस्त्याने गेलो तिथं थोडा पुढं रस्त्यांमध्ये हा सगळं असा वडाच आहे खालीवरी खालीवर.
हा रस्त्याचा रस्त्यातून असं वर वळावं लागतं. हां.
आबा माझ्या बरोबर म्हणलं आता पडलं तर परत अजून बेजारी बरोबर आहे.
नाही पडले असेल लय दवाखान्यात सरकारी,
पाय बी मोडला असता म्हणजे चांगलं होतं.
सरकारी दवाखान्यात ऍडमिट,
ती परेशानी रस्ता म्हणजे तुला तर माहिती बरं इथले रस्ते आपल्याला काय माहिती नसते. तर ते गेलो तिथं गेलो झाडाखाली दोन तीन रस्त्याच्या कडीला आपले पत्र्याचे घर होते कोणी शेतात.
पंक्चर व्हायला पाहिजे तर.
ते म्हणले कोण पाहुणं काय कुठून आले, तर सांगितलं नावं बिवं. तर एक जण विचारलं त्यांनी कसं तोंड करून मला तेव्हा का ते तिथं जावा, त्या बाईचं त्याला जमत होतं का नाही काय म्हणजे. तर एक जण काय म्हणला तुम्ही काय पुरीसाठी आले काय. आता पुरीसाठी म्हणलं नाही काम आहे त्यांच्याकडे.
ह्याला कसं काय कळालं पण अंदाज?
आता हे एवढ्या शेतात पाहुणं येते म्हणजे काय पुरीसाठीच ना, वलावा आहे तिथं.
दुसरं काय. हो
लयचा अंदाज त्यांनी राईट हाणला तुमचा उगाच.
<laughs> नाही कसनूची तोंड करून काय कसनूची तोंड केलं तेव्हा काय नाही काय नाही काय नाही.
काय चारलं का नाही तुम्हाला काय?
पाणी सुद्धा पिया दिलं नाही ह्यांना.
पाणी मी तुला सांगतोय काय, गेलो आम्ही बसलो ह्या झाडाखाली, ऊन पडलं होतं, एक बोरीचं झाड होतं आणि तिथून असा वाड्याने पाणी सोडलं होतं, चिखलाच्या बाजूला बसलो.
त्याचा डायलॉग सांगा तिचा. हा हा हा.
आबा म्हणले बस शिवा आता तो. आबाचं कोकण चालू आणि
ती बाई म्हणली असती बरी नाही म्हणली, ए बाबा उठ.
हा मग त्या बाईची एक मोठी पोरगी होती बरं का, लग्नावाली पोरगी, तिला चार पोरीत ना, एकच राहिली जणू बिगर लग्नाची.
हा हं. हं.
ती पोरगी म्हणली, ती म्हणली आता मी घुसलो आतमध्ये, तुम्ही म्हणले कोण आहेत, कसं काय आले इकडे? म्हणलं नाही असं असं आहे. बर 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 बर. मग ती भांडे धुता गेला उठली आणि कसं काय काम आहे? ती म्हणली आम्ही सांगितलं बेलखंडी पाठवता मामा आहे. ती म्हणली का कोणचे मामा असं बोलली बरं का. म्हणलं हाय ते असं तसं म्हणलं, तिला लावलं वावरात, तिच्या आईला बोलावलं. गेली तर अर्ध्या तासाने पोरगी आली. आबा म्हणजे कसं काय यायना, कसं काय यायना. आली अर्ध्या तासाने, अर्ध्या तासाने आली तर तन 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 करीत आली. उगाच दोघी विचाराने आल त्या काय उत्तर द्यावा म्हणून. ती म्हणली कसं काय आले? आणि आले आणि लगेच एका मिनिटात म्हणले काय पोरीसाठी आले काय? पोरीचं तर झालं. आबा म्हणले हो पोरीसाठी आलतो. म्हणले झालं, म्हणले पोरी जमलं. मास्तर नवरा आहे, मास्तर नवरा आहे बरं का, आणि शहरात गाव आहे.
हा. हं.
आणि मग मी हळूच म्हणलं काही नाही पोरग चांगलं कमवतो, बीडला मन राहणार आहे. नाही म्हणले बीड नगर काय नाही जमलं नाही, म्हणलं ह्या खेड्यात चिंध्या उगायच्या गावात द्यायचंच नाही असं बोललो. मग
आणि पुरुषी आहे आपल्या पडद्यातली.
पादरातली. मग आता आबा काय, आबा काही शब्दच नाहीत आता, काय आता काय बोलता येतंय.
काय बोल
बघा बघा त्याला बघितलं पुरुषी मायचं आपल्या डोंगरातली तीच मग चिंध्या बघा त्याच्यात का काय
मग आबा स्वतः सांगते काय म्हणली ती.
नाही, आम्ही विचारणार नाही काय. आम्ही म्हणलं बरं झालं तुम्ही जर असलं लवकर तर आपलं जायला.
आला असताना तो सत्कारण ते तुम्हाला उभा ड्रेस करतात दाजी.
अहो आम्ही मनाने तर स्वप्नरंगात चाललो होतो, मस्त
आम्ही तर चांगलं तर
आम्ही तर म्हणलं ह्यांना उभा ड्रेस करत आता आलं की म्हणजे
केशवचं लग्न करायचं. आबा म्हणले वा मला योग येऊ द्या आता, एवढं यश येऊ द्या.
हं.
तिथं गेल्यावर काय कुणीच नाही तिथं.
तुमचं आणि तेव्हा अन्नाचं उगा झालाय म्हणून झालं नाही
आणि तेव्हा काय खेपा धरला होता आबाने,
हा,
अन्नाचे
आबानी ठेपा काय
त्याचा अन्नच राहिला होता
लय वाळीचे भारी झाले.
घरी बोलायचं नव्हतं तेव्हा. आबा आम्हाला हिथं घेऊन यायचे बरं का, मला आणि सतीश भाईला
हळूहळू
ऑफिस मध्ये.
ऑफिस हिथं, ह्या ऑफिस मध्ये हिथं असायचं ऑफिस तेव्हा.
चोरून चोरून
तिथं आले हा, तर हिथं हळूच आपलं
आता स्थलांतर झाले
हर्षू लसण लावला तिथं इकडे बा, लसण लावला तिथं पाहिजे इकडे, चल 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 चल, लसण लावला इकडे खाली खाली इकडे इकडे
झाडाखाली बसायचे, असं आसन, ह्याला फोन लाव त्याला फोन लाव, आम्ही उगाच सगळ्या कोणाला सोडलं नाही. तसं आज आबानी केलं.
मग अशाही कुठं लग्न जमतेत का?
पण आता हवं का
हा.
जमतेत का?
कुठंतरी चूक नाही,
नाही आबाचं चूक नाही, कारण कसं आहे
आरवा मी कसं
प्रयत्न केल्याशिवाय काहीच नाही बरं का.
बापूराव त्यांचा गोठा सोडीना ते बापूराव ते घर पलीकडचा गोठा
खरं आहे रे बाबा. मी काय म्हणतो, पुण्याला तीन पुरीता, माजलगावला एक आहे, तिकडं बारामतीला एक आहे. तुम्ही बघून या. हा, जमलं तर जमलं, त्याला काय लागतं
राजा एवढ्या माजलगावच्या पोरी इकडे मान्याच्या एवढ्या येऊ शकत नाहीत.
मग बघाय ते काय मग ते कधी वैद केली देते का?
अहो हे आता वैद्य नात्यातले म्हणले ना,
मग हाय ना आपले बी नात्यातले माजलगावला,
आता माजलगावची पोरगी तर आली तर मी चॅलेंज देतो, चॅलेंज.
बघाय काय हरकत आहे म्हणा, हाय का?
नाही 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 नाही, हट, तुम्ही किती तिथे हे करा, नाही नाही नाही
बघायला हरकत नाही. ते माझं गावाले तर हाणून नाही आपल्याला.
नाही चहा पाज काय नाही, पाणी नाही पाजलं ना, पाणी
काय तर अरे हजार
चहा पाजायचे ना ते म्हणते बस आता आम्ही एक दिली तर इथून हात जोडतो.
पाजायची जिम्मेदारी आपल्याकडे, पाणी पाजायची जिम्मेदारी आमच्याकडे.
नाही बाबा, तुमचं पाणी नको.
हा
अरे हजार हिथं जा, ह्या हिथं गेलं तर असला आता काय सांगा, उगं वाटलं की कशाला आलो असा रस्ता.
ऐक ना, आबाला म्हणतो दादा म्हणतो होता लातूरला एक पोरगी जायचं का मग?
अहो तुम्हाला एक सांग का शिवा भैया, आमच्या घरी बर का
हा
This is house.
प्यायला दिलं, चहा केला, म्हाताऱ्याला जीव घातलं आणि आले की आमचे पप्पा ऑफिस मधून.
हा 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 हा
मी गेले बोलवायला, म्हणलं तुमचे मामा आले तर. आता आमचे पप्पा म्हणले माझे मामा
हा
काय कस काय बिजी असतो हे शर्ट आणि ते
एवढं लवकर कसं बर का.
हा
कुठे गेलं पाणी खेळाय?
आणि घरी आले तर आमचे पप्पा त्याच्या तोंडाकडे बघत आहेत, ते आमच्या पप्पाच्या तोंडाकडे.
हा.
आमचे पप्पा म्हणले तुम्ही कोण आहेत म्हणले.
शिवाजी, मग तू आबा काय म्हणले ते टोमणं मारले नाही म्हणले, दोघं सकाळ टोमणं मारले जातानी
आता ते आबा म्हणले ह्यांना काय सांगायचं, मी म्हणलं आबा काय सांगू,
काय सांगायचं?
थांबा थांबा.
या ना
इथं म्हणायचं म्हणा असं
त्यांना म्हणा काडीचं तांदूळ नाही.
गाडीच बाय काय बाय नशीबी आलं नेतीन देऊ आता म्हणते नाही का?
नाही नाही ते म्हणते डायलॉग लिखित झाला आपला.
शिवा भैया, शिवा भैया, शिवा भैया, शपथ खोट नाही सांगत, माझ्या आता लय रडते.
हा? माहिती हो कळतंय
आता चांगलं ऑफिस करा बाय तुम्ही, आता तिला नाव टाका.
इथं लग्न जमवलं जाईल,
काही मिटिंग घ्यायची म्हणलं
इथे लग्न जमवण्याचं विवाहस्थळ, विवाहस्थळ वधूवर सूचक
वधूवराचं हे
वधूवर सूचक.
मंडळ, वधूवर सूचक मंडळ.
केंद्र
सगळं गुपित ठेवलं जाईल, त्याच्यासाठी ऑफिस आहे.
जमलेले लग्न मोडले जातील मला घरी ऑफिसमध्ये.
इथे लग्न जमवणे आणि लग्न मोडणे दोन्ही पण आहे.
अरे आता शिवानी फोन केलता, नाही जमलं पप्पा
उद्या बोलवलंय त्यांना
पैसे घ्या घेतले पैशासाठी तशी म्हणली ती.
नाही.
परत बोलवलं उद्या
मग मी तेच म्हणलं बजेट मुळे.
तुम्ही बजेटचे बोलले काय?
हा
आता बजेटचं मी काय म्हणतोय ते बस बस. आता तुम्हाला मी
नाही नाही
चहा
आतमध्ये काय सांगितलं,
दाजी तिचे बजेटचं जर तुम्ही बोलले असते तिचे तिचे स्वर
पाणी तरी पाहिलं बोलता येईल र.
चिंध्या उगायला काय उगाच.
ती म्हणली ते काय खेडेगावात चिंध्या उगायला म्हणलं काय बोला आता बजेट तरी कसं टाकावं तिथं,
काय बोलणार तुमचे पैसे काय करणार आहे? त्यांनी थोडं म्हणले चहा बी केला बोललं
का होय बजेट टाकावं काय तिथं होय.
बजेट टाकेल असं तुम्ही तिचे स्वर बदलले असते.
तुम्ही तर 7 लाख म्हणले असते का?
नसते बाबा.
7 लाख
ती म्हणली आज ती उठ बाहेर म्हणली.
माझी नाही ती जरा
त्या 5
अहो कोणाला अनोळखी माणसाला
डेंजर असते. पैसा
6 लाखाला आणली पुढे
काय तुम्ही असं पैशाचं बोलतो का आता ते
पैसे काय पोरी इतका म्हणलं
6 लाखाला.
का?
काय कोण
अनोळखी कुठं होती इथलचीच होती ना.
अहो ती काय म्हणते, ते माणूस म्हणतो मी या मामाला कधी बघितलंच नाही.
तिचे मामा चालते ना आबा, आबा तिचे मामा चालते ना, आबा तिचे मामा चालते म्हणले अनोळखी होती काय?
ऐक,
ती म्हणले ना मामाच नाही ते म्हणलं
ए माझं तोंड चालतच नाही.
ती नाही, दुसरा म्हणला एक जण त्या मामाला मी कवा बघितलंच नाही, तर कोणाशी सांगायचं.
ती नाही म्हणली अनोळखी माणूस म्हणला. हा म्हणजे तो जवळचा होता ह्यांच्या तो
आणि बाई माणसाशी म्हणता येईल का आम्ही तुम्हाला पैसे देतो तुम्ही पोरगी द्या.
बाई माणसं नाही म्हणत.
होय
घाल तू मनमनीन पैशात तुझ्या तिकडे.
तिच्या हातात व्यवहार असला तर मग ती
आता
लाईक, शेअर, कमेंट आणि
तिला मिळू शकता, पण व्यवहार तुमच्या हातात आहे
यावर बाईच्या हातात आहे नवरा म्हणजे तू बघितलं म्हणजे की गुम्मी आहे का कोण आहे.
सबस्क्राईब नक्कीच करा मित्रा हो.
बर का त्या महादून नाही कळसुल्याच्या
आली होती ती.
हा बोला ना.
पोरगी गेली कुठून?
हा.
नाचगरीवरून, त्या नाचगिरीच्या घाटीनी.
बर.
करचुंडी काढल्या साईडनी. आणि तू म्हणतो वाड्यावरून पुरीला रस्ता सापडायचा नाही.
नाही पण जरा
इकडे बी झाला पाऊस आपल्या नाग बेलखंड.
मला काय वाटलं?
हो.
हा.
शिकारी येऊन निघालो आम्ही, शिकारीवर.
जमवाय चालले ते.
जमवायला नाही, शिकारी येऊन निघालो.
नाही आले.
ती बाई कोणीकडे आला तर काय आला तर विचारलं.
बाई, येणार ते फोन फोन खरेदी करतो म्हणलं आम्ही फोन.
पाणी सुद्धा ती म्हणली कोणीकडे पुरीसाठी आलात काय? म्हणली हे म्हणले हो. दोघं तिघं विचारित
येऊन बघितलं सगळं हे केलं नाकानं पण मग.
ते म्हणले त्या बाईचे मामा आहेत. ते म्हणले त्या बाईला मामा साठला नाही ना, आम्ही केव्हा बघितला नाही, कसं काय म्हणतात तुम्ही?
बळच मामा व्हायला लागले कोणी बी.
तरी विचारित विचारित गेले. ते बाई आले जण, कोण आहे तर कुठले तर पुरीसाठी आलात का? आमच्या पुरीचं जमलं.
काठी कशी लावून बसले होते कपाळाला?
मला तर आता लय आलतं.
काय लावलं?
अशी काठी घेऊन अशी
काठी घेऊन अशी बसली.
अशी वहिनी अशी.
आबा बोलायचं बंद झाले 2 मिनिटं. आता म्हणले बोलाव काय?
काठी उचल म्हणून अशी.
पुन्हा ती बाई म्हणली ते माझ्या डोंगरात काय चिंध्या चिवडा का पोरी?
फिराव. फिराव फिराव आबा म्हणते आता जमलं होय, आता काय करताय?
चिंध्या काय जायची?
मग वरून मी म्हणलं तुमचं पोरगी बीड मध्ये राहील सगळं सगळं.
कोण?
ती म्हणली जमलं.
शिवाजी तेवढा पोतारा देऊन घेतला पण काय?
शहरात राहणार आहे. हा, काय करा ते ह्यांच्या
तो म्हणायचा ना पोरग चांगलं कमी ते.
लय म्हणलं मी पोरग कमवतोय चांगलं, ताजा पैसा आहे, शहरात राहणार आहे.
आज आपल्या चांगल्या गोळ्या देत साऱ्या.
ठेवा असं बोलले.
पैसे ते.
काढायचंय.
तुमच्या बाई असं
हा मग म्हणले आम्हाला काय म्हणले, आता आमचं झालं, नोकरीला दिलंय.
आई, बाबू. खालून गळे इथं वरीन लसूण नाही गेला. सतीकडे नव्हते गेले.
ती खबर सांगा अगोदर, ती कशी कशी काय घडलं, कसं काय नाही.
हे कर ना.
सतीकडे नाही गेला.
पाऊस चालू आहे.
नारायणला फोन केलता ना, ते म्हणलं नका करू. आता म्हणलं ह्यांचं काय भांडण नाही झालेलं मध्ये.
मग तिला आणाय बी तुम्हाला जमत नव्हतं का?
आता काय मी काय मी नव्हतो, मी ना आबा होतो आम्ही दोघं.
एकटे गेलते काय
बरं, इष्टीने यायचं.
ते म्हणले थोडा तुम्ही उशीर केला यायला.
पाऊस खाली असेल फोन कर बरं.
चांगला उगलाय, सकाळी फोट टाकली त्यांनी मला.
पाऊस आहे बघ ना.
काय गरज आहे, पडला तर पडून दे.
आबा म्हणते थोडं लवकर जाय पाहिजे.
म्हणजे आणि शेवटी येणेच
शिळी नाही आणली, खाल्ला असतं शिळी.
अहो, लय रप्पा रप्पा आवाज येतो.
काय चाललंय बबिता?
ते माझ्याकडचं असं पळत आहे पोरग याय ना.
काय तुला मग ती अशी अशी मग ती अशा म्हणते तुम्ही आम्ही आले की आई जाते बाहेर. मग आमचं बघत नाही,
आता बाहेर का रोजाने चालली का? आता जळतंय तण मरणाचं
अरे पण पावसा पाणी तर थांब ना घरी.
काय दहा दहा डासाळे.
अगं वहिनी, किती रप्पा रप्पा आवाज येतो होता. तुम्हाला पालता येत होतो वहिनी?
हा.
नाही नाही, आवाज येत होता.
हिला कवा येते चालता?
नाही, या दिवसात पाऊस सुसत असतो.
असं आहे ना?
परदेशी पावसाचे रप रप पडत असेल, मोठाली असेल ते पाऊस.
तिकडे होईल म्हणून त्यांना माहिती काय?
असतंय.
आज कोणी
नाही बरं का, कोणते पोरीवाले
अहो जर आबानी जर नाही लक्ष घातलं तर कोण लक्ष घालेल ह्यांच्याकडे?
अरे मग पण काय ठेपा नाही, काहीच नाही.
ठेपा नाही, मग आता ते कुठून तरी आणते त्यांना, त्यांना वाटतं का इथं असं होणार आहे म्हणून.
अरे पण काय असं कोण देत असतं पोरगी?
नारायण तूच सांग, आज ते हे वय आहे का त्यांचं फिरायचं? पण जातेत ना, काहीतरी करतेत ना ते.
मग मी काय म्हणलो, लातूरला एक पोरगी आहे, वय नाही, फिरत येत का नाही? लातूरला एक आहे, माजलगावला एक आहे,
तुमचं बा साधलंय वागा हो.
हा.
म्हणून असे करतेत ना.
आम्ही
हाय का नाही?
माजलगावला माजलगाव.
तुम्ही आमच्या
दगडाचं घर तिने सारिलंय, दगडाच्या घरात लक्ष्म्या बसविल्या तर तिने कसं कसं केलं त्या उशालाच माहित आहे. तू लागला सांगायला मग त्या उस्मानाबादला आहे, लातूरला आहे.
दगडाचं घर नव्हतं तुमचं पहिलं.
त्याच्यामुळे आता उषा वहिनी आता आमच्यासारख्याला बघत नाही आता हे असं झालंय.
तुम्ही नाही बघायला सारखेच नाही का गं उषा? हा, हे बघायला सारखेच का
अरे आम्ही कोणत्या तोंडाने त्यांना म्हणू शकत नाही की आणा एखादी.
ऐक ना, आम्ही आणि ऐक,
वाटतंय का मी आणीन आता?
साड्या त्या बाजूला का?
बाकराने, तुला एक सांगू का, तू म्हणते तुमचं झालंय बरं का.
लेकासाठी सुद्धा आता गटून राहतं. म्हणतात कशाला बाई आपणच आलो चालू आणि तिला बी आणायचं.
बरोबर आहे ना.
ऐक ना.
वाटोळं झालं, मग लोकांच्या लेकीचं काऊन वाटोळं करायचं?
मी म्हणलं आता तुमच्या स्वतःच्या पोटच्या लेकापेक्षा भाव
बोराचे झाले तुला लागली सांगा.
कुणाचं राहिलं?
अरे नको जाऊ आहे, ऐक आज.
ते सगळं तुला
वाजायला लागले, अजून पाऊस वाजायला लागला.
राहिलं आमच्या इकडं. आमच्या इकडे एक बी बिना लग्नाचं नाही पोरगं.
तुला दाजी आम्ही का मोठे माणसं आहेत का काय का काय? अरे बघ की तेवढा कुठून तरी बरं.
नाही नाही, मी त्याला काय म्हणायचं माहितीये का, तिथं पोरगी असेल तिथं जाऊ आम्ही जाईल, पण पुरी बी सांगा ना.
त्यांना म्हणलं दाजी बरं का?
ते सांगा तुम्ही.
ते सांगतो तुम्हाला नाही कुणाला भेटू शकत.
तू असा वाईट मी बोलतो, तुम्हाला पुन्हा बोलायची त्याला हिंमतच
हा.
हा.
नाही. एवढा बोलतो की
बघा मग.
तिथं कुणाची
नाही नुसतं पण तुम्ही वला जीव लावित नाही, कोरा जीव बघ ना तेवढं कमलेसला, बघ ना तेवढं कमलेसला.
बायको देखत मला लागत असते.
नाही तसं नाही, अधूनमधून फोन व्हायचा. आता मी ह्याला काय म्हणायचो, पुरी कुठं आहे तुम्ही मला सांग.
हा, 30,000 रुपये कमी होते दादा ते.
काय बाजार बिजार आहे काय पोरीचा कुठं आहे ते सांग म्हणून.
ना बरोबर आहे, पण आता पाहुणे रावल्याला विचारणार नाही तर कोणाला विचारणार आपण?
मग शेण्या माणसाला विचारायचं ना का लग्न झालेले पोरं नाही, तुम्ही त्यांना विचारतात आता पोरीचा ठेपा सांग.
कोणते माणसं बरं, तुला मी म्हणलो होतो तुम्हाला नाही बाबा आपल्याकडे.
माझं कुठं किरडेट आहे रे?
आता इथं विचारतो.
शिबिर डाऊन झालंय माझं पारण.
दादाला एकदा म्हणलं तर दादा म्हणला लईच इथं बेकार परिस्थिती आहे. मग नेमकं माझं कमलेसाठी नव्हतं म्हणलं एखादा ठेपा बघा.
आता हे बघा, हे असे ठेपे
मग मी तेच सांगतो तर मग नेमकं विचारायचं कोणाला?
तुम्हाला बघायचं तर म्हणलं हाय लातूरला एक आहे, तिकडे गेला एक आहे. तुम्ही जाऊन बघा.
प्रत्येक जण असा हे करतोय.
त्या बाईची एक गलत झाली, तिने पोरगी दाखवायला पाहिजे होती, पण 250-250 रुपये टाका परात
आता पोरगी
500, हजार हजार.
तेवढेच 1000 रुपये
नेले. आबा म्हणले काय म्हणले, तिच्या हातात 100 एक देऊ.
100 आणि
तिथे गेलो, एक साडीवाली पोरगी दिसली.
साडीवालीच.
हा, तर ती आता आबा म्हणले ह्या बाईला 4 पोरी येतात. तर 4 पोरी तर मग म्हणलं आता ह्यातली असेल, ते म्हणले काय जी एकच लहानी राहिली, म्हणलं ही हिचीच पोरगी असेल.
ए बाळा, तिथे दगडात बसू नको.
तर ती म्हणली कुठून आले काय आले असं तसं बोलली जरा, म्हणजे व्यवस्थित नाही बोलली. म्हणलं असं असं आलो इथं. मग ती म्हणली थांबा मी जाते. मग ती बाई आली की आता आम्ही बसलो होतो कोपऱ्यातच बसलो होतो असं झाडाच्या सावलीला.
आवाज दे मिठू.
मग तिने म्हणावं का नाही बाबा चला घरी, चला पाणी बिणी घेऊ काय नाही.
जा मिठू अंकल.
बर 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 बर. मग आबा म्हणले काय चाल काय होतं नाव तिचं काय नाव काय नाही असं म्हणले, कसं काय येणं केलं? ते म्हणले आलो आलो नाही, म्हणले तुम्ही पोरीसाठी आले पण पोरीचं तर जमलंय.
मग आता आबा म्हणले जमल्या मग काय आता चार चार वेळेस तेच आबाचा विषय आम्हाला सुचायलाच काही.
हो नारायण, ह्याला घ्या ना हर्षला, तुमच्याकडे यायचं खाली.
आता तुम्हाला जर आबाची आयडिया घ्यायची असेल ना तर आबा काय म्हणते ना की बाबा थोडा उशीरच झाला म्हणते ना तुम्हाला.
तुम्ही तिथे या नाही का नुसतं.
पण होत तसं होतं, पण उशिरा ते
होत पण उशीर झाला.
आणि नाही आणि नाही पुन्हा मग
उशीर झाल्यामुळे गेलं पळून. लग्न करायचं का बाबू? या मामाला लय लग्न जमवा येतं,
ती बाई म्हणली
लग्न जमून
जमीला म्हणली काय करता आलोच मागाशी.
वाघुरीतून गेलं सस. शिकार नाही जमले तुमचे.
नाही नाही, माम कशी कशी म्हणली.
आबानी का असं केलं?
नाही नाही,
सस म्हणून तुम्हाला रान मांजराचं उठलं,
मामा म्हणली हा
रान मांजराचे शिकार गेला तू.
आबा त्या बाईचं नाव काय होतं?
काय नाव होतं काय किंवा पण ते बीबी
पैशाचं लालूच नव्हतं का दाखिलं?
100 दिल त्याला मग.
पैशाचं काय आता तो जमलं
हे नाही
शंभरांनी पण दांटून लावते ना ते.
आधी म्हणायचं आम्ही 2-4 लाख दिले असते असं.
नाही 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 नाही, ते आली की म्हणली आकाचे भाऊ आहेत ना तुम्ही आसराबाईचे, म्हणलं हो. मामा आहेत ना, म्हणलं हो. म्हणली तुम्ही पोरीसाठी आल्या आता तर जमिलं आम्ही, म्हणली गावाचं नाव समज सांगितलं. आता तुझे लग्न झाले लग्न
पत्रिका द्यायला येते तुम्हाला ती ऑफिसवर येते पत्रिका द्यायला.
होय आबा, ती पोरगी बोलायला गेलेली म्हणलं आता येते का नाही का?
आली बिचारी तिने आणलं.
मग तिथं जमलं तिने तो डायलॉग कशाला हाणला? मग जमला असता तर डायलॉग कशाला हाणला असता? डोंगरात कशाला चिंध्या चिवडा नाही म्हणली,
काय चिंध्या मग म्हणले का?
नाही नाही, ते काय ती म्हणली पण आम्हाला डोंगरात द्यायची नाही.
द्यायची नाही म्हणजे जमलंच नाही तिथं, खोटं बोलली ती.
नाही
मी लय जरा येड्याने करतोय ना, मला वाटतं की डोंगरात देते ना लोक काही म्हणायचे
हम्म, जाग्या वेळासाठी आयडिया बाजूच राहतो उभी मोठा हवात राहून नाही म्हणून माणसाने आपल्या दुवा
मग. हा नारायण हवेत आहे अजून सध्या.
नाही तर जमलं म्हणलं काय बोलावं.
बाबाचा
पाया पडायला पाहिजे तिने तेवढं हुकिले ती बाईने त्या
तिने काय करायला पाहिजे होतं बरं का, पोरीला बोलायला पाहिजे होतं, चहा पाणी करून पाया पडून पैसे हातून द्यावं मग म्हणायला पाहिजे होतं हिथं तर जमलंय.
200ला चुना लावा पाहिजे तिने. पण काय
हा
जमलं चला झालं म्हणले नाद मिटलं, त्याला काय करायचं.
तुमच्या ऑफिसचा नंबर तरी सांगा लोकायला, गरजू लोकाला
का आपण
काय झालं
ऑफिसचा नंबर गरजू लोकाला दिला तर लय हे होईन.
निघाल गावाला निघाल, चला प्रयत्न केले आपले साल मानते, चला एवढं चाललं नसते लावून धरायचं लगेच.
येस अभ्यासाची पायरी
हा त्याला काय एवढं बाबा हे लक्षात ठेवा.
पहिला तर चांगला
नाही नाही, डोंगराकडे नाही
बघितलं ना त्या बाईच्या तोंडावर कुणा
हा डोंगराकडे
रस्ता रस्ता ते करू शकतात तुम्ही सहजासहजी करा.
रस्ता बी नाही, डोंगर दिसतोयच माग.
त्याला तरी नाही. अरे ते तसं करू नाही माऊ, तसं पाणी फुटून ते लय बेजारी निघते.
त्या बाईनं चहा पाजला ना.
तुला कळत लावलाय ते कोण आले बघ.
ए इकडे माऊली धर, मला लसूण आण बाळा.
जा.